सप्टेंबरच्या पावसानंतर महाराष्ट्रामध्ये सुमारे साठ लाख हेक्टरवरच्या पिकांना नुकसान झालं, पीक बाधित झाले, काही वाहून गेले. आणि कांद्याचं जर विचाराल तर सरकारी आकडा असं सांगतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यंदाचा जो खरीप हंगामाचा जो कांदा आहे, जो आता बाजारात येणार होता, त्यापैकी छप्पन्न हजार हेक्टरवरच्या कांद्याचं नुकसान झालं. आता मागे आपण शेतकऱ्यांना विचारलं होतं की कांद्यासाठी तुम्हाला किती खर्च येतो, तर काहींनी चाळीस हजार, काहींनी पन्नास हजार, त्या त्या ठिकाणी जशी मजुरीचे दर असतील त्या पद्धतीनं सांगितलं. तर सरासरी हेक्टरी एक लाख रुपये खर्च येतो असं धरूया, कारण माझे आकडे हे एक लाख आपला हेक्टरमध्ये आहे. हे जरी धरलं तर कांदा उत्पादकांचं एक लाख रुपये हेक्टरी या हिशोबाने या सगळ्या काळामध्ये सुमारे पाच हजार सहाशे कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. पाच हजार सहाशे कोटी आकडा किती मोठा आहे ते तुमच्या लक्षात येईल. कांदा उत्पादकांचं नुकसान आहे. आता हा जर कांदा बाजारात आला असेल, आता हा लागवड केलेला कांदा गेला आहे, बाधित झाला आहे, हा कांदा काही दिवसांनी तयार होणार होता, परिपक्व होणार होता आणि तो बाजारात जाऊन त्याला किमान सरासरी एक हजार रुपये प्रति क्विंटल असा जरी दर मिळाला असता तर साधारण किती कांदा बाजारात आला नाही, तर साधारण सात लाख म्हणजे सात लाख अठ्ठावीस हजार मेट्रिक टन कांद्याचं नुकसान झालं. एवढा कांदा आता बाजारात येणार नाही किंवा खराब पद्धतीनं येऊ शकेल. आणि त्याचं जे शेतकऱ्यांनी स्वप्न पाहिलं होतं दिवाळीसाठी, दसऱ्यासाठी किंवा येणाऱ्या काळासाठी, या स्वप्नाचे संभाव्य पैशाची रक्कम जी पैशामध्ये जर धरली तर सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये होतात. लागवडीचा खर्च नुकसान झालं आहे पाच हजार सहाशे कोटी. येणाऱ्या उत्पन्नाचं जे अपेक्षित उत्पन्न होतं उत्पादनातून त्याचं नुकसान झालं आहे सात हजार दोनशे ऐंशी कोटी. आणि सगळं जे नुकसान झालं आहे एकट्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं ते झालं आहे तेरा हजार आठशे ऐंशी कोटी रुपयांचं. आणि आता मी तुम्हाला एक धक्कादायक माहिती सांगितली, साधारण एवढाच भ्रष्टाचार नाफेड आणि एन सी सी एफमध्ये साधारण दोन वर्षामध्ये होतो. थोडासा पॉज घेतला आहे कारण तुम्हाला धक्का बसला आहे, मलाही धक्का बस बसला आहे जेव्हा मी हे सगळे आकडेवारी बघत होतो, याचं विश्लेषण करत होतो, माहिती घेत होतो.
नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे सोमवार, दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आजचा विषय शेतकऱ्यांचं झालेलं संभाव्य नुकसान आणि त्याला कारणीभूत असलेलं गव्हर्नमेंटची धोरणं हे आहेतच, पण नाफेड एन सी सी एफच्या भ्रष्टाचारातनं या नुकसानाची भरपाई झाली असती का, हा सगळा त्याच्यामध्ये आहे. तर सर्वप्रथम आपण हे नुकसानीचं हे बघितलं. पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला विनंती करेन की विश्लेषण करणारा, वेगवेगळ्या पद्धतीची माहिती सांगणारा, शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मग काय कीटकनाशकांनी किंवा तणनाशकांनी फसवणूक झाली, कुणाचे तरी पैसेच थकवले, कुठल्या तरी मार्केटमध्ये व्यापाऱ्यांनी दोन कोटी चार कोटी रुपये थकवले, पळून गेला किंवा दिलेच नाहीत, असे सगळी समस्या मांडणारा, उत्तरांचं हे शोध शोधणारा, विश्लेषण करणारा, आकडेवारीसहित असा एकमेव चॅनल आहे ॲग्रो शिवार. कारण आम्ही कुठल्या व्यापाऱ्यांसाठी त्यांचे बाजारभाव सांगून त्यांचं भलं करण्यासाठी काम करत नाही. आम्ही कुठल्याही पक्षासाठी, कुठल्या संघटनेसाठी काम करत नाही. आम्ही निष्पक्ष पत्रकार आहोत. ॲग्रो शिवार हे केंद्रीय उद्यम मंत्रालयामध्ये नोंदवलेलं मीडिया शिल्प नावाची जी संस्था आहे त्याच्या अंतर्गत अंतर्गत हे रजिस्टर्ड चॅनल आहे, रजिस्टर्ड एंटिटी आहे. आम्ही स्वतंत्रपणे काम करतो. आणि आजचा विषय जो आहे नाफेडच्या संदर्भातला भ्रष्टाचार आणि आतापर्यंत नाफेड आणि एन सी सी एफच्या भ्रष्टाचाराबद्दल सध्या माननीय उच्च न्यायालयामध्ये जी काही केस सुरू आहे त्या केसच्या संदर्भात. आता एका बाजूला या सगळ्या गोष्टी असताना नाफेडचा जो भ्रष्टाचार आहे तो मागचे कितीतरी वर्ष बाहेर येत होता, पण मला असं वाटतं ॲग्रो शिवार हे पहिलं त्यावेळेस आम्ही पत्रकारितेमध्ये होतो ते असलं पाहिजे, किंवा माझ्या वतीनं जे होतं की नाफेडचा भ्रष्टाचार नेमका कसा होतो, तुमच्या सात बारावरच्या नोंदी डबल कशा केले जातात, हे सुरुवातीला सगळ्यात आधी बाहेर काढणारा, कुठलेही पैसे वगैरे न घेणारा असा पत्रकार म्हणून त्यावेळेस बाहेर काढला होता मागच्या दोन वर्षांपूर्वी. आणि आता ॲग्रो शिवारमध्ये पण साधारण तोच प्रकार करतो आहोत, त्याच भूमिकेसह तुमच्यासमोर येतो आहे. आता यामध्ये जो भ्रष्टाचार झाला त्याच्यामध्ये जी फसवणूक झाली याच्यामध्ये अनेक संस्थांना याच्यामध्ये एकत्रित करून त्यांना फिर्यादी करून किंवा त्यांना हे याच्यामध्ये सहभागी करून जे पिंपळगावचे जे शेतकरी, पिंपळगाव बसवंतचे विश्वासराव माधवराव मोरे विश्वासराव माधवराव मोरे हे शेतकरीच आहेतच, पण त्यांना शेतकरी संघटनेचे जे अध्वैर्य होते, ज्यांनी शेतकरी संघटनेची स्थापना केली ते माधवराव खंडेराव मोरे, म्हणजे शरद जोशींच्या आधी जी शेतकरी संघटना स्थापन झाली होती ती माधवराव खंडेराव मोरे यांनी केली होती. त्यांचे सुपुत्र म्हणजे हे विश्वासराव मोरे, त्यांना एकूणच शेतकऱ्यांच्या बाजूनी लढण्याचा किंवा आंदोलन बघण्याचा हा जो वारसा आपल्या कुटुंबाकडनं, आपल्या वडिलांकडनं मिळाला. आणि एका केसमध्ये अशी हे झालं की त्यांच्या लक्षात आलं की नाफेडमध्ये घोटाळे होतो, घोटाळे होतात. त्या या संदर्भात पिंपळगाव बसवंतला त्यांनी संबंधितांच्या विरोधात शिंदे नावाचा माणूस आहे की ज्यांनी त्यांना फसवलं आणि तिथं केस पण दाखल केली. पण त्यांच्या असं लक्षात आलं की हा केवळ त्या कुठल्या तरी याच्या सो पर्यंत म्हणजे पिंपळगाव किंवा लासलगावपर्यंतचा घोटाळा नसून हा थेट दहशतवादी कार्य कारवाई होण्यापर्यंत किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्या दहशतवादी कारवाया होत्यात अगदी बांगलादेश वगैरे तिथपर्यंत तिथपर्यंत या नाफेडच्या घोटाळ्याची पाळंमुळं आहेत. आणि दुर्दैवानं याच्यामध्ये काही सामान्य शेतकऱ्यांनाही गोवण्यात आलं. मी तुम्हाला माहिती पण नसेल, तुमचे कागदपत्र ऑलरेडी घेऊन तुमच्या नावावर प्रोड्युसर कंपन्या स्थापन केल्या. काही शेतकऱ्यांच्या नावं हे करून कागदपत्र घेऊन बँकेचे डॉक्युमेंट घेऊन त्यांच्या नावावर म्हणजे त्यांना आमिष दाखवलं, काय तुम्हाला एक लाख रुपये आले ना तर तुम्ही पाच हजार रुपये ठेवा, उरलेले आम्हाला द्या. पण दुर्दैवानं आत्ता जी हायकोर्टामध्ये जी सुनावणी चालू आहे गेले एक वर्षापासून, त्याच्यामध्ये आता एक अशी ट्विस्ट आलेला आहे शेतकऱ्यांच्या किंवा या सगळ्या केसच्या सुनावणीच्यासाठी चा-, चांगली बाजू म्हणजे ते म्हणजे कॅग किंवा जे महालेखा परीक्षक जे आहेत त्यांना आता या केसमधनं मागे हटणं हटण्यास जी त्यांनी अर्ज केला होता माननीय उच्च न्यायालयाकडे, तो त्यांनी माननीय उच्च न्यायालयानं नामंजूर केलेला आहे. त्यामुळे आता कॅग या केसच्या संदर्भात इथे राहील आणि येणाऱ्या काळात जर भारताचे महालेखा परीक्षक किंवा कॅग यांनी नाफेड आणि एन सी सी एफ या सगळ्या संस्थांशी संबंधित, मग ते एफ पी ओ आले, सहकारी संस्था आले, त्यात गुंतलेले व्यापारी आले, त्यांच्या पतसंस्था आल्या, त्यांच्या आणखी काही गोष्टी आल्या, हे याचं जर लेखापरीक्षण केलं तर शेतकरी बांधवांनो याची पाळंमुळं किती लांबपर्यंत जातील आणि हा किती हजार नव्हे तर किती लाख कोटींचा घोटाळा होईल आत्तापर्यंतच्या इतिहासातला.
वीस तारखेला या संदर्भात वीस सप्टेंबरला उच्च न्याय न्यायालयामध्ये या केसची पुढच्या तारखेची सुनावणी झाली. आता विश्वासराव मोरेंनी ही केस दाखल करून आणि त्याचा पाठपुरावा करून साधारण एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि या एक वर्षाच्या काळ काळात बऱ्याच गोष्टी सकारात्मक झाल्या. त्यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदा नाफेड आणि एन सी सी एफनं कांदा खरेदीसाठी ज्या नियम अटी किंवा जो त्यांना उशीर झालेला होता ते त्या नियम अटी बनवण्यामध्ये त्यांचा वेळ जात होता, कारण त्यांना भीती होती की उद्या हायकोर्टानं काही दणका दिला किंवा आणखी काही गोष्टी केल्या तर आपला भ्रष्टाचार चव्हाट्यावर येईल, त्याच्या आधीच हे जे पैसे खात्यामध्ये टाकणं असेल किंवा आणखी काही गोष्टी असतील, अशा वेगवेगळ्या अटी लावण्यात आल्या. तरी पण ते फसले, कारण पाच पाच हजार मेट्रिक टन गोडाऊनची जी अट होती, हे गोडाऊन कोणाचे होते? हे व्यापाऱ्यांचे होते आणि तेच व्यापारी बाहेर गावभर बोंबलत सुटलेले आहेत. कुणाच्या नावानं? सरकारच्या नावानं, नाफेडच्या नावानं, की बाबा नाफेडमुळे भाव पडतात, पण प्रत्यक्ष चार ते पाच कोटी रुपये हे व्यापाऱ्यांनी या नाफेडमधनं कमावलेले आहेत, त्या भ्रष्टाचारामध्ये ते पण सहभागी आहेत असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. याच्याशी संबंधित अनेक घटकांचा आरोप आहे. विश्वासराव माधवराव मोरे यांनी जी याचिका दाखल केली त्याच्यामध्ये अनेक संस्था त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेल्या आहेत, अनेक संस्थांना त्यांनी सहभागी करून घेतलं आहे सरकारी याच्यामध्ये. त्यामध्ये Nafed N C C F आहेतच, त्यामध्ये सी बी आय पण आहे, ई डी पण आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाशिक कांदा व्यापारी असोसिएशन हे सुद्धा आहे. मधल्या काळामध्ये मागच्या पंधरा दिवसांपूर्वी राज्याचे जे पणन मंत्री आहे जयकुमार रावल यांनी असं सांगितलं होतं की कांद्याचे भाव पाडणार किंवा पाडण्याच्या अफवा जर तुम्ही पसरवल्या तर त्या व्यापाऱ्यांवर आम्ही कारवाई करू, परवाने निलंबित करू. याचा अर्थ व्यापारी भाव पाडतात असं मंत्र्यांनी सांगितलेलं आहे, ॲग्रो शिवार नाही. आमचे तर अनेक व्यापारी मित्र आहेत. एनिवे, आता या याचिकेमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींच्या समोर, मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर ही जी याचिका आहे त्यामध्ये काय झालं, त्याचे टेक्निकल चुका होऊ नये म्हणून मी इथे लिहून घेतलेलं आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि आपण तुमच्या लक्षात येईल की त्या वीस तारखेला काय झालं. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी सुनावणी झाली माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्याय न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर, Honourable Chief Justice Mumbai High Court, या सुनावणीबद्दल श्री विश्वासराव माधवराव मोरे जे याचिकाकर्ते शेतकरी आहे तेच त्यांनी असं सांगितलं की माननीय मुख्य न्यायमूर्तींसोबत या तारखेला अत्यंत अर्थपूर्ण आणि सकारात्मक मांडणी झाली. म्हणजे पुढच्या याच्यामध्ये शेतकऱ्यांना किंवा या याचिका आणि भ्रष्टाचारांच्या विरोधात लढण्यासाठीची ही थोडीशी सकारात्मक गोष्ट आहे.
माननीय मुख्य न्यायमूर्तींनी नाफेड भ्रष्टाचारासंदर्भात गुन्हेगारी रीट याचिका वाचल्याचे नमूद केले. माननीय मुख्य न्यायमूर्तींनी ही याचिका जनहित याचिकेत म्हणजे पी आय एल स्वरूपात रूपांतरित करण्याची विनंती केली, मात्र ती याचिकाकर्ते असलेल्या श्री विश्वासराव यांनी आदरपूर्वक नाकारली. माननीय मुख्य न्यायमूर्तींनी न्यायालयाच्या वतीने वरिष्ठ वकील नियुक्त करून मदत करण्याची तयारी द दर्शवली, पण तीही त्यांनी जी ऑफर दिली ती पण विश्वासरावांनी नम्रपणे नाकारल्याचं त्यांनी सांगितलं. माननीय मुख्य न्यायमूर्तींनी कायदेशीर अनुपालन व पुढील कारवाईसाठी आमच्या याचिकेशी म्हणजे या याचिकेशी स साधर्म्य असलेल्या इतर राज्यांच्या उच्च न्यायालयांचे पूर्वनिर्णय म्हणजे पास्ट जजमेंट सादर करण्यास सांगितले. त्याच्यावर अभ्यास सुरू आहे, ते लवकरच सादर होतील. आता या दरम्यान सगळ्यात महत्त्वाचा भ्रष्टाचारांना धडक काय धडकी बसेल असा एक महत्त्वाचा निर्णय माननीय उच्च न्यायालयानं दिला. तो काय की दरम्यान महालेखा परीक्षक कॅग सी ए जी यांनी प्रतिवादींच्या यादीतून नाव वगळण्याचा अंतरिम अर्ज I A केला होता. कॅगला पण या याचिकेमध्ये प्रतिवादी केलेलं होतं विश्वासराव माधवराव मोरे यांनी. मात्र त्या दिवशी माननीय श्री विश्वासरावांच्या युक्तिवादानंतर, आर्ग्युमेंट्सनंतर माननीय न्यायालयानं तो अर्ज नामंजूर केला आणि केंद्र सरकारच्या निधीच्या लेखापरीक्षणाची जबाबदारी कॅगवर असल्यानं कॅग प्रतिवादी म्हणून राहणे आवश्यक असल्याचे स्पष्ट केले. भ्रष्टाचाराविरुद्ध हा शेतकऱ्याचा फार मोठा विजय आहे शेतकरी बांधवांनो. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण भारताचं जे महालेखापरीक्षक किंवा कॅग याचं मुख्य काय मुख्य काम काय असतं माहिती का? तर सरकारी संस्थांचा किंवा सरकारच्या पैशाशी संबंधित प्रत्येक संस्थेचा जे आहे बारीक सारीक ऑडिट करणे हे त्यांचं काम असतं. आणि नाफेडमध्ये जे भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, एन सी सी एफमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, त्या सगळ्याचं आत्तापर्यंत ऑडिटच झालं नाही अशी धक्कादायक माहिती मिळते आहे. आता कॅगची एंट्री झाल्यानंतर कॅगला हे ऑडिट करणं भाग पडेल आणि एन सी सी एफ आणि या सगळ्या इथेच किंवा नाफेड असतील ते केवळ कांद्याचाच भ्रष्टाचार होतोय का? नाही. कांदा हे तर निमित्त आहे मित्रांनो. कांद्यासोबत सोयाबीन खरेदी होतं, इतर कडधान्य खरेदी होतात, डाळी खरेदी होतात, या सगळ्यांचं किती उलाढाल होते ते आपण बघूया. आत्तापर्यंत स्वातंत्र्यानंतर जेव्हापासनं नाफेड स्थापन झालेली आहे किंवा अलीकडच्या काळामध्ये जेव्हापासनं एन सी सी एफ स्थापन झाली आहे तेव्हापासूनचं हे सगळं जर ऑडिट आलं चव्हाट्यावर आणि प्रत्येक याच्यामध्ये जर वीस टक्के दहा टक्के कमिशनचा हा जर भ्रष्टाचार असेल तो किती कोटींचा, किती लाख कोटींचा असेल, त्याच्यातनं किती शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते असं विश्वासराव मोरे सांगतात. कम एवढी आहे की सरकार केवळ महाराष्ट्रातच नाही तर अनेक राज्यांच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकते. आता आपण नाफेडचं आता प या वर्षीची जी ए जी एम जी झाली म्हणजे वार्षिक सर्वसाधारण सभा, त्याविषयीची माहिती घेऊ आणि किती उलाढाल होते ते बघूया. म्हणजे तुम्हाला या सगळ्या याचा जो काही भ्रष्टाचाराचा आवाका किंवा जो आहे ते लक्षात येईल. आता नाफेड म्हणजे काय ते समजून घेऊ. राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ लिमिटेड ही देशातील प्रमुख सहकारी संस्था आहे. दोन ऑक्टोबर एकोणावीसशे अठ्ठावन्न रोजी गांधी जयंतीच्या दिवशी स्थापना झाली. आता या नाफेडची जी नोंदणी आहे बहुराज्य सहकारी संस्था अधिनियम multi state cooperative societies act या अंतर्गत झाली आहे. नाफेडची स्थापना करण्यामागची मुख्य उद्दिष्ट म्हणजे नाफेडच्या वेबसाईटवर लिहिलं आहे, मी वाचून दाखवतोय, माझ्या मनाचं नाही. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देणे आणि सहकारी पद्धतीने त्यांच्या आर्थिक हितसंबंध वाढवणे हे नाफेडचं उद्दिष्ट आहे. आता शेतकऱ्यांच्या बा मालाला बाजारपेठ मिळते का किंवा त्यांच्या मालाला बाजारपेठ देताना किती टक्के वसुली केली जाते, विशेषतः यू पी, बिहार, दिल्लीचे जे अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, असा आरोप विश्वासराव माधवराव मोरे लावतात. त्यांनी आरोपच लावला आहे की ही जी गँग किंवा हे जे सिंडिकेट आहे यू पी, बिहार किंवा याचं जे परप्रांतीय सिंडिकेट आहे, यांनी केवळ कांदाच नाही तर सगळ्यांच्या याच्यामध्ये लूट केली आहे. आणि कांद्याच्या संदर्भात काही ए पी ओ आणि यांनी असं सांगितलं की अधिकारी बदलले की त्याला पैसे द्यावे लागतात नाशिकमध्ये एन सी सी एफमध्ये. आता एका अधिकाऱ्याची बदली झाली, त्याच्याविषयी आपण सांगितलेलं आहे, मिश्रा नावाचा. आता या मिश्रा मिश्राची एकाच ए पी ए पी ओमध्ये भागीदारी होती आणि त्या भागीदारीने काय केलं माहिती आहे का? दुबईच्या शेखचा कांदा ऑलरेडी ना अभोण्यामध्ये किंवा कुठेतरी कळवणमध्ये घेऊन ठेवला होता आणि तोच कांदा एन सी सी एफसाठी खरेदी केला आहे असं दाखवलं आणि ती जी संस्था होती या मिश्राशी संबंधित होती. बायकोच्या नावावर, भावाच्या नावावर, साल्याच्या नावावर किंवा सायलेंट डायरेक्टर म्हणून अशा ज्या गोष्टी आहे ही सगळी नाफेडची एन सी सी एफची भ्रष्ट अधिकारी, त्याच्यामध्ये एका एका नाफेडच्या अधिकाऱ्याचं निलंबन झालं मागच्या वर्षी.
ही सगळी जमात याच्यामध्ये गुंतलेली आहे. दुर्दैव आहे. याच्या विरोधात सर्वात आधी पत्रकार म्हणून मी आवाज उठवला होता आणि नंतर ॲग्रो शिवार तुमच्यासमोर ते मांडतच आहेत. त्याचा परिपाक असा झाला की हे आता लोकांमध्ये जागृती झालेली आहे, पण अजूनही काही गोष्टी ज्या आहेत त्या सुरूच आहेत. आता या जनरल बॉडीच्या अंतर्गत यंदा सव्वीस हजार नऊशे शेहेचाळीस कोटींची उलाढाल झालीची सांगण्यात आलं आणि पाचशे पासष्ट कोटींचा नफा मिळवला नाफेडनं, म्हणजे कुठल्या वर्षी चोवीस पंचवीस या सालामध्ये. आणि एन सी सी एफची पण जनरल बॉडी याच वर्षी झाली. एकूण उत्पन्न त्यांना मिळालं तीनशे ब्याण्णव कोटी. करापूर्वीचा म्हणजे कर वगळता जो नफा मिळाला तो साधारण दोनशे ब्याण्णव कोटी रुपयांचा आणि एकूण उलाढाल जी झाली ती साधारण आठ हजार दोनशे सत्तर कोटींची. नाफेडचे पंचवीस हजार कोटी आणि एन सी सी एफचे आठ हजार कोटी अशी जर उलाढाल वर्षाला होत असेल तर सरासरी दोघांना मिळून आपण कमी किमान तीस हजार कोटींची उलाढाल पकडली. आणि सरकारी नियमाप्रमाणे तुम्हाला माहिती आहे किती टक्के पर्सेंट द्यावे लागतात. साधा सात बारा काढायचा झाला तरी तात्यांना किती पैसे द्यावे लागतात, ग्रामसेवकाकडनं काम करायचं असेल तर किती पैसे द्यावे लागतात. या रेटप्रमाणे तुम्ही नाफेडच्या भ्रष्टाचारांना किंवा त्यामध्ये व्यापाऱ्यांना जे गुंतलेले आहेत त्यांना विचारा की बाबा तू किती पैसे दिले होते. दहा दहा वीस वीस चाळीस चाळीस लाख रुपये दिलेले होते. हे कांद्याच्या संदर्भात. बाकीचं सगळं याच्यामध्ये जर गृहीत धरलं, किमान वीस टक्के भ्रष्टाचार गृहीत धरला तर या तीस लाखाचे सहा हजार कोटी रुपये वर्षाला होतात. आणि आता शेतकऱ्यांचं किती नुकसान झालेलं आहे, पाच हजार सहाशे कोटी. हे जर भ्रष्टाचाराचे जर पैसे वाचले असते तर सी एम असेल किंवा दोन उपमुख्यमंत्री असतील, सगळं गव्हर्नमेंट आहे, केंद्राला विनंती करते बाबा आम्हाला नुकसान झालं, पैसे द्या पैसे द्या, अजून ते आलेले नाही असं सांगतात की त्यांच्या श्रेयवाद रंगलेला आहे. आणि इकडे मात्र तुमच्याच नाशिकमध्ये येऊन, तुमच्याच पुण्यामध्ये येऊन कुठला तरी नाफेड एन सी सी एफचा भ्रष्टाचारी तुमचेच पैसे खाऊन निघून जातो, वर त्याला हनी ट्रॅप पण कर द्यावा लागतो बिचाऱ्याला. मी काय करणार होत, अशी सगळी स्थिती आहे त्यामध्ये. असं का हनी ट्रॅपमध्ये का बरं फसतात ही माणसं? याचं कारण यातले काही जे नाफेडचे एन सी सी एफचे जे भ्रष्टाचारी आहे, जे पदाधिकारी आहे, त्याचा सासराच म्हणे त्याच्यावर बलात्काराचा आरोप झाला होता. तोही आंतरराष्ट्रीय लेव्हलच्या खेळाडूंवर बलात्कार अत्याचार करायचे आरोप झाले होते. आणि हे म्हणतात की आमच्या स्वतःच्या बापजाद्यांनी ही संस्था काढली आहे म्हणून त्याच्यामध्ये आम्हाला मात्र फायदा मिळाला पाहिजे. आता तो फायदा सगळीकडे जाणार.
विश्वासराव माधवराव मोरे म्हणतात की यामध्ये हे सगळे अधिकारी आणि या पदाधिकाऱ्यांनी केलेलं कृत्य याच्यामध्ये वरच्या लेवलला कोणी भाजपचा नेता नाही, पण आम्ही जेव्हा अभ्यास केला त्यामध्ये भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, जे कोणी असतील त्यांच्याशी संबंधित अनेक संस्था, अनेक नेते, अनेक पदाधिकारी याच्यामध्ये गुंतलेले आहेत, स्वतःचा फायदा कमवत आहेत. या सगळ्यांना भ्रष्ट व्यापारी जे तुमच्या भाव पाडण्याची अफवा पसरवतात आणि ॲग्रो शिवार हे किती कशा पद्धतीने या संदर्भात त्याला ट्रोल करतात यांचा पण सहभाग आहे. तर एका वर्षामध्ये एवढा नुकसान, एवढा भ्रष्टाचार होतो, तर पन्नास वर्षात किती झाला असेल हा प्रश्न तुम्ही व्यवस्थेला विचारा. आजच्यापुरतं एवढंच. येणाऱ्या काळामध्ये असेच व्हिडिओ आपण बघत राहू, तोपर्यंत जोडून राहा. धन्यवाद.